नमस्कार स्वामी भक्त हो, ओम श्री Swami Samarth. Swami Samarth महाराज हे जगद्गुरु दत्तात्रेयांचे अवतार आहेत. त्यांच्या कृपेमुळे लाखो भक्तांचे जीवन बदलले आहे. आज आपण या व्हिडिओत महाराजांचे 5 चमत्कारी उपाय जाणून घेणार आहोत, जे तुमच्या जीवनातील अडचणी, संकटे आणि समस्यांचे निरसन करू शकतात. शेवटपर्यंत पहा, कारण या उपायांनी अनेक भक्तांचे जीवन बदलले आहे. पहिला आणि सर्वात प्रभावी उपाय म्हणजे श्री Swami Samarth या स्वामींच्या नामाचा जप हा आपल्या अडचणींवर सर्वात सोपा उपाय आहे. दररोज सकाळी आणि रात्री शांत चित्ताने स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. 108 वेळा नामस्मरणासाठी मायेचा उपयोग करा. श्री Swami Samarth या मंत्राचे नामस्मरण केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आत्मबल वाढते. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की नोकरीतील समस्या, कौटुंबिक अडचणी नामस्मरणाने दूर झाल्या. श्री Swami Samarth हे नामस्मरण केल्याने मनःशांती मिळते आणि स्वामींचे आशीर्वाद तुमच्यावर सतत राहतात. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारी उपवास करणे. गुरुवार हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा दिवस मानला जातो. गुरुवारी उपवास ठेवा आणि केवळ फळे किंवा पाणी सेवन करा. स्वामींच्या फोटो समोर अथवा मूर्तीसमोर दीप प्रज्वलित करून स्वामींना प्रार्थना करा, त्यांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करा. उपवासाच्या शेवटी स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवा, जसे गोड पदार्थ. या उपायामुळे आर्थिक अडचणी, आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. गुरुवारी उपवास केल्यामुळे मनःशुद्धी होते आणि स्वामींचे आशीर्वाद मिळतात. तिसरा उपाय म्हणजे दत्त बावन्नी या स्तोत्राचे पठण करणे. दररोज सकाळी किंवा गुरुवारी दत्त बावन्नी हे दत्त महाराजांचे स्तोत्र वाचा. एकाग्रतेने आणि भक्तिभावाने दत्त बावन्नी या स्तोत्राचे पठण करा. दर गुरुवारी, आठवड्यातील दर गुरुवारी दत्त बावन्नी हे स्तोत्र 52 वेळा एकाच बैठकीत वाचल्यास त्याचे अद्भुत व चमत्कारिक असे परिणाम निश्चितपणे जाणवतात. दत्त बावन्नी या स्तोत्राचे दररोज पठण केल्यास अथवा गुरुवारी 52 वेळा पठण केल्यास तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा हे स्तोत्र दूर करते आणि भक्ताला सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. एका भक्ताने हे स्तोत्र नियमित केल्यावर त्याच्या घरातील संघर्ष समाप्त झाले आणि आर्थिक स्थिती देखील सुधारलेली आहे. चौथा उपाय म्हणजे अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे अगदी मनोभावे दर्शन घेणे. अक्कलकोट हे स्वामी समर्थांचे पवित्र स्थान आहे, जिथे त्यांनी भक्तांना चमत्कारी अनुभव दिलेले आहेत. अक्कलकोट येथे जाऊन समाधी मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीचे दर्शन घ्या. स्वामी समर्थ माऊलींना प्रार्थना करा, श्री स्वामी समर्थांचे पूजन करा आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागा. अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे अगदी मनोभावे दर्शन घेतल्यास मानसिक शांती मिळते आणि जीवनात यश मिळते. स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. वेळ मिळाल्यास अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे जरूर दर्शन घ्या आणि त्यांना तुमच्या सर्व समस्या सांगा. स्वामी महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील आणि तुमच्या सर्व समस्या निश्चितपणे दूर करतील. पाचवा उपाय म्हणजे घरात स्वामी समर्थांची पूजा आणि आरती करणे आणि श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करणे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती एका पवित्र जागी ठेवा. रोज सकाळी आणि संध्याकाळी फोटो समोर अथवा मूर्ती समोर दीप प्रज्वलित करा. श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती म्हणा आणि घरात प्रसाद वाटा. दररोज श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 3-3 अध्याय पठण करा. या ग्रंथात एकूण 21 अध्याय आहेत. रोज 3-3 अध्याय पठण केल्याने देखील जीवनात अद्भुत व चमत्कारिक असे परिणाम जाणवतात व श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात शांतता येते, कुटुंबात सुख समृद्धी नांदते. श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे 5 चमत्कारी उपाय तुमच्या जीवनातील अडचणी दूर करून तुमचे आयुष्य सुखी बनवू शकतात. आजपासूनच हे उपाय सुरू करा आणि अनुभव घ्या स्वामी समर्थांच्या कृपेचा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ.